नमस्कार. आजची कविता आहे हे युगदृष्ट्या. कवी आहेत ज्योती लांजेकर. सादर करतो. हे युगदृष्ट्या चवदार तळं नुकतंच कुठं पाणीदार झालं होतं, तरीही व्याकुळ होतास तू. सारा आसमंत व्हावा बौद्धमय ही युगायुगाची तृषा. पूर्वजांनी सोसलेल्या प्रत्येक जखमेचा एक एक व्रण सलत होता हृदयात तुझ्या. अरे तू शंबूकही चितारलास डोळ्यात तुझ्या, एकलव्याचेही ठेवलेस भान. उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून तूच झालास सूर्य आमचा. विषाचे अमृत करताना चंदनदेह झिजविलास, तरीही हे घटनेच्या शिल्पकारा अक्षरसूर्या, वयात न आलेले चांदणे नतदृष्ट्या हातून खुडले जाताना कपाळावरचे गोंदण जावं काळवंडून उच्च नीच भेदाखाली, प्रीतीसुद्धा जावी चिरडून, देशात समानतेच्या वांझोटी व्हावी. बंधुभावानं मिटावेत डोळे आणि या रक्तपिसावांच्या जमघटात स्वातंत्र्याचा गावा पवाडा. हा देश माझा आकाश माझे. काळाच्या विषारी ओठातून स्फुरणाऱ्या स्फुल्लिंगांना प्रणाम. तुझ्या तेजातून निर्माण होणाऱ्या उद्याच्या क्रांती सूर्याला प्रणाम. प्रणाम माझा हे थोर पुरुषा प्रणाम.